मंडळी नमस्कार. amar bhosale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी amar bhosale आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. बर्गर किंग हे नाव आपण सर्वांनी ऐकलेलं आहे, जगप्रसिद्ध आहे ते नाव. ही एक अमेरिकन कंपनी आहे आणि जवळजवळ 100 देशांमध्ये त्यांचे आउटलेट्स आहेत आणि त्यांची संख्या जवळजवळ 13,000च्या वर आहे. अर्थात म्हणजे एक मोठी कंपनी, बर्गर विकणारी ही मला वाटतं जगातली 2 नंबरची कंपनी आहे. आणि ही जी कंपनी आहे बर्गर किंग, ही 1954 साली स्थापन झाली. आणि आता आज या बर्गर किंगवर बोलण्याचं कारण हे आहे की पुण्यामध्ये सुद्धा एक बर्गर किंग नावाचं रेस्टॉरंट कोरेगाव कॅम्प या भागामध्ये चालू होतं आणि ते रेस्टॉरंट साधारणपणे 1992च्या आसपास चालू झालेलं होतं. आणि बर्गर किंग दोघांचंही नाव एकच, एक जगप्रसिद्ध कंपनी आणि दुसरी पुण्यातली प्रसिद्ध असं ते रेस्टॉरंट म्हणता येईल आपल्याला. तर झाली अशी गंमत की बर्गर किंग ही जी अमेरिकन कंपनी आहे तर त्यांनी आपलं नाव वापरलं, म्हणजे ब्रँड नेम ज्याला व्यावसायिक भाषेत म्हणतात ट्रेडमार्क, ब्रँड नेम, ते त्यांनी आमचं वापरलेलं आहे आणि हे व्यावसायिकदृष्ट्या हे बरोबर नाही आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे या उद्देशाने त्यांनी कोर्टामध्ये खटला दाखल केला पुण्याच्या बर्गर किंगच्या विरोधात. ही न्यायालयीन लढाई जवळजवळ 13 वर्षे चालली आणि 13 वर्षानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पुण्यातलं बर्गर किंग हे ही लढाई जिंकलं. कारण असं झालं की पुण्यातलं जे बर्गर किंग आहे त्याची सुरुवात 1992च्या आसपास झाली आणि अमेरिकन बर्गर किंग हे 1954ला चालू झालं होतं. पण ते आशियामध्ये आले ते 1984च्या आसपास आले आणि पुण्यामध्ये ते जेव्हा आले ते 1992 नंतर आले. आणि हाच मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा मानला गेला की तेव्हा ज्यांनी अमेरिकन कंपनी बर्गर किंग यांनी जेव्हा मुंबई, दिल्ली आणि पुणे या ठिकाणी त्यांचे आउटलेट चालू केले ते 2000व्या शतकात चालू केले आणि त्याच्यामुळे असं झालं की 1992 साली पुण्यातलं बर्गर किंग आधी चालू झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचं नाव वगैरे घेण्याचा काही विषय या ठिकाणी नाही आणि तुमची एंट्री ही उशिरा झाल्यामुळे हा दावा काही मान्य करता येत नाही असं न्यायालयाचं म्हणणं पडलं आणि त्यामुळे पुण्यातला बर्गर किंग हा ती लढाई जिंकला. आता कसं आहे की एक इतकी मोठी बलाढ्य कंपनी आणि दुसरं एक त्याच नावाचं रेस्टॉरंट, अर्थात तेही नावाजलेलंच, पुण्यातलं प्रसिद्ध आहे ते. तर या दोघांमधल्या लढाईकडे अनेकांचं लक्ष लागलेलंच होतं. पण साधारणपणे अमेरिकन कंपनी सहज हा खटला जिंकेल असा एक अनुमान होता, पण ते तसं घडलं नाही. कारण जरी ते आशियामध्ये 84ला आले तरी आपल्या देशामध्ये भारतामध्ये ते उशिरा आले आणि त्याच्यामुळं त्यांचा दावा काही स्वीकारार्ह नाही असं कोर्टाचं मत पडलं. त्यामुळे पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं, तर खरंच आहे. म्हणजे हे बघितलं तर ज्या प्रकारे पुण्यातले जे इराणी आहेत, म्हणजे ज्यांनी जी ही त्यामध्ये अनाहिता इराणी असं नाव आहे आणि शपूर इराणी, तर यांनी जी काही न्यायालयीन लढाई दिली ही कौतुकास्पद आहे. सलग 13 वर्ष एवढ्या मोठ्या कंपनीच्या विरोधात लढणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. हे खूप मोठं आव्हान होतं आणि ते आव्हान त्यांनी पेललं आणि आपलं नाव टिकवलं. तर पुणेकर हे आपलं नाव टिकवतात आणि मग जगभरातून संकट आली तरी ते त्याला पुरे पडतात, हेच या उदाहरणातून दिसून आलेलं आहे. आणि अर्थात त्यांची बाजूसुद्धा सत्याची होती, त्यात काही हे नाही, म्हणजे ते बाजू त्यांची बरोबरच होती. अर्थात न्यायालयाने त्यामुळेच त्यांना ते त्यांच्या बाजूनी हा निकाल दिलेला आहे, काही हरकत नाही. बर्गर किंगचे बर्गर आपण सर्वांनीच खाल्लेले आहेत. यामध्ये एक मात्र झालं की पुण्याचं जे बर्गर किंग आहे त्यांना फायदा खूप झाला, तो असा की ज्या ब्रँड नेमवरून हे सगळं झालं होतं तो अमेरिकन बर्गर किंग हे तर प्रसिद्ध आहेत सगळ्या जगभरात, कारण 100 देशांमध्ये ते त्यांचा व्यवसाय करतात. पण पुण्यातलं बर्गर किंग जे होतं ते या निमित्ताने सर्वदूर प्रसिद्ध झालं आणि त्यामुळे तिथला ओघ वाढला तर काही आश्चर्य वाटायला नको. म्हणजे ज्या ब्रँडसाठी ही लढाई सुरू झाली ते आता ब्रँड व्हॅल्यू जर म्हणता येईल तर त्या पुण्यातल्या बर्गर किंग ह्याची निश्चितच वाढलेली आहे. आणि एक तो चर्चेचा विषय झाल्यामुळे जो कोणी पुण्यात जाईल, कॅम्प या भागामध्ये जाईल, तुम्हाला वाटतं बर्गर किंग या रेस्टॉरंटला नक्कीच भेट देईल. एक लढाई त्यांनी जिंकलेली आहे, आपलं नाव टिकवलेलं आहे आणि वर्षानुवर्षे त्यांनी पण जो प्रामाणिकपणे व्यवसाय केलेला आहे, मला असं वाटतं त्याचं हे फळ आहे. अशा घटना घडत असतात, पण बलाढ्य संघाबरोबर जेव्हा आपण लढतो आणि आपण जिंकतो त्याचा आनंद काही वेगळा असतो. या ठिकाणी तोच आनंद आहे. तर आज मला वाटलं हा विषय चांगला आहे, कारण असं काही नसतं की मी खूपच लहान आहे म्हणून मी लढू शकत नाही. बाजू सत्याची असेल तर तुम्ही लढू शकता आणि विजयसुद्धा मिळवू शकता, हेच यातून दिसून आलेलं आहे. त्यामुळे पुण्याच्या बर्गर किंग त्या मालकांचं अभिनंदन. आणि पाहू कधी पुण्यात गेल्यावर आपण तिकडे जायला काही हरकत नाही.
या नोटवर मी आज या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपण व्हिडिओ पाहत आहात, आपल्या प्रतिक्रियाही देत आहात. अशाच प्रतिक्रिया देत राहा आणि चॅनल पाहत राहा. धन्यवाद मंडळी.